मी ह्याला काढ आणि ही त्याला काढ.
त्याला गाड.
ओके.
येलकट येलकट, जय मल्हार.
काय बोलली?
ती बोलली जाऊ नको, जाऊ रिस्की आहे, जर गेलीस ना तर थोबर फुटेल.
हा हे म्हणा, बर्थडे विश करा कमेंट मध्ये.
हा, सगळ्यांनी हॅपी बर्थडे टाका कमेंट बॉक्स मध्ये.
हा बोवरी बोलली. Everyone, welcome to Sahil Pari. चल बस चल.
जो नई टीम है एंड जिसने इंडियन T20 league.
मंडळी, तुम्हाला वाटत असेल हा यावर उन्हाचे काय चाललंय, तर आज माझा बर्थडे आहे आणि आम्ही उसाडाव म्हणून आम्ही दोघं जण फिरायला चाललो. कारण अजून प्लॅनिंग नाही आमचा, तरी तुम्हाला सांगू कुठं चाललो. फिरायचं आहे ना, बर्थडे काहीतरी फिरायला पाहिजे म्हणून आम्ही बघू काहीतरी आता शोधता हो.
चाललं.
काय जायचा अजून डिसाईड नाही, पण चाललो हे महत्वाचं आहे.
डिसाईड नाही. डायरेक्ट आता ऑन the vetch आम्ही डेस्टिनेशन ठरवू.
हा हा, असं आहे, ठीक आहे, ठीक.
हा. आता दुपारचं 2:30 वाजलं आणि आम्ही जस्ट निघालो. हा आमचे महाशय काल नाईटला होते, तर सकाळी येऊन त्यांनी एक झोप काढली आणि ते आता उठलेत आणि आम्ही आता निघालो. आमचे मिस्टर कडूला छोटूसा, आई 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 आई, छोटूसा gift. Wow, how cute it is.
Wow, thank you.
घ्या, असं उलटा कर. घ्या. थांब. Such a cute gift.
To my cute potato.
Thank you.
So आम्ही अर्धा तास लावला विचार करण्यासाठी and finally we have come to an conclusion that आता आम्ही चाललोत सीवूड मॉल ग्रँड सेंट्रलच्या स्नो वर्ल्डला, थंड हवेचे ठिकाण. आता आम्ही आलेलो आहोत मॉलच्या पार्किंगमध्ये बघा, आणि इथं आता आमची एअरटिका आम्ही स्कॅनिंग करतो.
वर्ल्ड मधून बाहेर आले ना आम्ही, त्या टायमिंगला आज चाललो. हे काय बघायला मलाच माहित नाही. ही ही बघ फायर. तर आमचा स्नो होता, आता त्या वर्ल्डमध्ये आम्ही आलो. बघू चला. तेव्हा गेलो ना आतमध्ये, फर्स्ट टाइम आम्ही चाललो.
फर्स्ट टाइमच चाललो, फर्स्ट टाइम चाललो. ई वा, what is this?
आता तिकीट काय भेटेल?
Space ride mini काय म्हणजे आपण स्पेसमध्ये जाऊ डायरेक्ट खल्लास. तर आता आम्ही स्नोवर्ल्डच्या तिकीट काउंटरजवळ आलेलो आहोत आणि I guess इथली एंट्री फी समथिंग 600 रुपीज आहे आणि हा त्यांचा टाईम डिटेल्स.
हा टेडी बिडी.
हां, आणि इफ तुम्ही स्टुडंट असाल ना तर तुम्हाला ऑफर भेटेल. 600 नाही, 300च भरायला लागतील. मी कॉलेज स्टुडंट असून माझा I card भेटला नाही. आमच्या मम्माला घरी सांगितलं शोधायला, भेटला नाही.
विनोदचे नाव घेतला.
आणि यांनी विनोदचे
हाफ तिकीट आणि फुल तिकीट. ही दिसते हाफ, पण हिचा फुल आणि मी हाय फुल, पण माझा हाफ तिकीट.
स्टार्टिंगलाच इथे सॉक्स काउंटर आहे. इथून पहिलाच 50 रुपीज भरून
सॉक्स आहेत.
सॉक्स घ्यायचा. This is the Snow World. काउंटरवरून जॅकेट्स आणि इथून आम्ही आता शूज घेतले. Where is he?
कामावर जायला मला कुठं भेटते देव सिटीमध्ये आम्ही आलो. येतो लवकर. ओके, चल पटकन, टाइम चालू आलाय. आम्ही रेडी झालो. हे बघा, तिच्या वजनाचा एक बूट आहे तो. चल पटकन. बघू शकता आम्ही कसा. चलो आता बेकार थंडी सुरुवातीला उगलो एवढा बरं हा.
इथून ना सगळे.
यो ड्राय आईस आहे, ड्राय आईस वाटतंय. मेलो.
बघ वाफा.
वाफा का? पण एवढी थंडी इथं बेकार. थोडीशी इथं वाफा येतात. बघू आता असेच लाईट जातात. गेलो. आता जाय चल, जाय चल. इथं नको, इथे. चल बस. काल थंडी लागते. थंडी. चलो डॉकी, चल ए, चल. आयलं भारी आहे, कधी हलका यो. फिरायला आलो. थंडी आहे, थंडी बघा. बेकार थंडी, कुल्फी झाली. मी ह्याला काढ आणि ही त्याला काढ. ओके.
येळकोट येळकोट, जय मल्हार.
आम्ही जय सद्गुरू वाला, हे जय मल्हार वाला. कसं वाटतंय?
थंडा थंडा, कूल कूल.
ही बोलली का कुठेतरी असं जर.
घोडा घोडा घोडा, ए ए, चल चल. वाव, या या, खिचा खिचा. ए, उरो चिची उरो. फेक फेक फेक. होत आहे दसकारला तर रेल्वे होता. आम्ही यो ब्रिज चढताव, वॉकवे. काय रे? वाव, दसकारला झालो, रेल्वे पार करतो नवीन मेलोन मेलोन ठास. ते साईडला दसकार आहे आणि या साईडला आमचं गाव आहे. तर आता आम्ही रेल्वे पार करू. अरे थांब होय. Snow World. अरे बरं नको उडू आहे, आहे. आमच्या पॅन्टी बिंडी सगळा वाला झालाय. काय झाली रे? ओय, अरे ए. कसं वाटतंय? ए? चल ये.
गया धुका पुरा धुका. या कपडा कसं घेतलंय असं मजा काय ते आहे म्हणा की जरा पाच वेळा महाराज मनेवरला. हा हो का फक्त. ऐ
सांग सांग सांग.
हे म्हणा बर्थडे विश करा कमेंट मध्ये.
हा, सगळ्यांनी हॅपी बर्थडे टाका कमेंट बॉक्स मध्ये.
हा बोवरी वल्ली.
करा क्योंकि स्टाफ अवेलेबल नहीं है, इसलिए आपको गाइड कर.
सॉवर फुटला, सॉवर फुटला तर दुसरा नाही भेटणार. आईस स्केटिंग करते आईस बर्फावर स्केटिंग.
एक बार ट्राई तो इधर से पकड़ पकड़ के चलो. रिस्की है बहुत, आप गई नहीं ना आप गई नहीं जाके देखो.
काय बोलली?
ती बोलली जाऊ नको, जाम रिस्की आहे, जर गेलीस ना तर थोबाड फुटेल.
हा लय हाऊस ना जाशील, चल स्केटिंग करायला.
आम्ही इथं बनवतो बर्फाच्या बावला. आवरी थंडी आहे का बोबीस वल्ली शाप बोलताच नाहीये. या काय बनवलंय यांनी?
उभी काढली.
कसं पिंक पिंक दिसतात गाल. लोकांचा शू दिलाय
<laughs> टॅमॅटो सूप दिलाय का गोवा दिलाय चहा?
चहा दिलाय.
चला संपवा.
चलो बाय.
टाइम संपलाय आमचा ना, आत्ता आलाय सूप आमचा.
सूप आलाय. हॅलो गाईज.
सगळी चालली घरा ना आम्ही. आवरे थंडीने गरम पिता तरी आव ना येणे होय, गरम आहे तरी फूक मारते.
साहेबाबी बुटा कारली आणि बुटांसोबत सॉक्स पण त्यांना दिलं ठेवायला आणि आता बुटा ठेवली त्यावेळी आतमध्ये. आता सॉक्स काय शोधायचं, दुसरं सॉक्स घाला आता.
नशिबाची घेतलं दुसरं.
हा.
बाहेर आलो, लय बरा वाटतंय. आतमध्ये आम्हाला सर्दी झाली आहे.
लय बरं आतमध्ये हे बघ.
आता इथून पुढे जायचं.
हा?
आता आम्ही काहीतरी खायला जातो आणि इथून दुसरीकडे ना लोकेशन चेंज करता, तुम्हाला भेटतो.
माझा गुणी बाल.
बोलू आता मी घेता कोणाला अशा जमत नाही तर.
अरे नेल्स मुळे नाही लावतायत. बी ओपन कर.
तू मुद्दा पण का व्हिडिओ कार
नाही अरे का माहित आहे, टाईटच नाही होय, तो लूज झालाय बघ.
वडाला सारखे खावायला आली, अखे भरल्या म्हणजे जागा नाही बसायला. कशी वडाला सारखे खातान?
आपण पुन्हा आता वडाला सारखंच खाणार आहोत.
नाही, आपण कांजूरमार्ग सारखा खाऊ, वडाला सारखा नको.
आता आम्ही KFC काउंटरवर आलो आहोत.
ऑनलाईन आहे, समजा ऑनलाईन आहे. अल्टिमेट अल्टिमेट पाहिजे आणि तो 3 खूप आहे, त्यांची एक कमी द्या चालते. दुसरं काहीतरी द्या. माणूस नाही तसा तुला सर्दी झाली.
एक बारा तूच पी.
तयार गेलो, ती बोले ऑनलाईन आहे पुरं जा. ती बोले ऑनलाईन आया आला आला आणि आया पाठवला. जमने ते सांगा ना, आता मना तरी जमतंय का? यांची काय करता?
डाईन इन कर.
हा ते तर बघत होतो नंतर. काय आहे? अरे काय करता?
काहीच नाही.
आता हिला बोललो मग अशी तुला थंडा जे एक पिला असता तिने गपचूप. आता यांची तीन आला हिला दे. हा आता कसं रे, काही जमन आहे म्हणा.
नाही आहे तरी पण. नाही, कॅन्सल कर, कॅन्सल कर.
ओके.
बाय यांशी येई नाही, येई नाही यांशी. अल्टिमेटला आता ऑप्शनच नाही.
काजल, अल्टिमेट पंच कर ना.
मंदारची वाईफ आलेली.
काजल.
नाही दिलं तरी चालतील, त्याच्याबद्दल दुसरा काहीतरी द्या.
तीच आहे. चार हॉटेल क्रिस्पी, सहा
द्या. कौशा आणता आधी विचारला काय काय घेशाव, सेवन अप घेशाव, मोजिटो घेशाव, हे घेशाव. आणि यांच्यावर काहीच नाही, फक्त पेप्सी आहे. मग कशाला बोलायचा तराई टाका दोन चार जास्त टाका, परत नका यायला टाका, अजून एक द्या. गावाला ना आवरत देता. घरचे येताना केचप घेऊन या. जर तुम्हाला वाजवता वाजवता बँड वाजवत असेल. आवडे खाता खाता तुला असतं.
मी आज काहीच नाही बोलत.
हे काय होते?
आज तुझा बर्थडे आहे, तू बोल. पोरगा पसंत आहे.
ये बाय दोन केचप मागितलं, ते बाय दोन केचप मागितलं. असं करून आम्ही 12 केचप दिला आमचं सगळ्यांची वस्तू मिळून.
गाईज, हे बघा, ही एक लॅपटॉप घेऊन आली, ती एक लॅपटॉप घेऊन आली. अरे, घरा बसूनच अभ्यास करा. काय आहे?
ट्रेची वाट लागलेली, आम्ही सगळं सांडलेला. आम्ही ते नवीन ट्रे मागवला.
नवीन ट्रे मागवला लगेच.
पहिलं 30 मोजाचं भांडणं करायला जाऊ. आता बरोबर आहे. हे नको आम्हाला, पण मी हड्डी बिड्डी याच्यात ठेवू. तर स्टार्ट कर चल.
आता आम्ही मॉलच्या बाहेर पडलेलो आहोत आणि
पडले नाही रे, गाडी बसून आलो, पडले लागेल.
आता आम्ही मॉलच्या बाहेर आलो गाडीत बसून आणि आता आम्ही चाललो मिनी सीशोरला. तुम्ही बघितलं नसेल तर मी तुम्हाला तर दाखवते. तुम्ही बघा, तुम्ही पण या. आमच्या मम्माने सकाळी अशी वॉर्निंग देऊन ठेवलेली, बाबानू जास्त लांब नका जाऊ, जवळशीच जाऊन संध्याकाळी घरी या केक कापायला. म्हणून मग आम्ही जवळजवळच जातो. आणि ॲक्च्युली घरातून निघलोच 2:30ला, तर टाईम पण नव्हता जास्त, कुठं जाऊन जाणार होतो. आणि 7ला घरी बोलवलंय, मग आता काय करायचं? असं की आपण नंतर परत जाऊ कुठेतरी. हां, क्या बोलना चाहोगे आप?
ट्रॅफिक वाला पुरं आहे, माझं लक्ष नाही, गाडी पटापट काढायची.
कर कर, तू ड्राईव्ह कर. चला तर भेटूया आपण डायरेक्ट मिनी सी शोरला.
मेरी आवाज. सो आमचा बघू शकता इथं फॉरेनर आलाय मच्छी पकडायला. तुला आगरी कोल्यांची सर नाही वाची बघती ते ते टाईपचे आम्ही पोरं.
येते पोऱ्याला, येते येते.
इथं सगळे लफरी बसले, पावला पावला लफरे आहेत. दाखवलेच ते, पण त्यांच्या आशेने बघितली तर आमचा ब्लॉग त्यांना दाखवते ना.
ब्लॉग.
राहू दे.
हो.
म्हणा आणलाय ना तीन आता नरत देईच नाही. हो, फोटो काढले.
मला मला एवढा आवडलाय का.
तीन आणला ना, तिच्याच कडे ठेवलाय रिक्षा.
गुच्छा.
इथं बोटिंग कर चालतं साठी आलतो, पर पाण्यात जाऊ थोडी शूट घेऊ तर कसला काय तर बोटिंग गेल्या काहीच नाही.
याने बोटी बिटी बंद केल्या.
तर आमच्या रोशन भाईला बोलवलं आहे, आता येते का बघू. यावी वाटतं इथं मच्छी नाही खाली, यावी औषधाच्या बाटल्या खाल्या म्हणून या बाटल्यांचा या सुकलन असं आहे. मिनी शोरचा अर्धा भाग आहे तो सुकलेला आहे, इथं पाणीच नाही आहे. म्हणजे आम्ही मधीन चालत आलो न. हे बघ. अर्ध्यांशी पाणी, कधी कधी ते पायऱ्यांपर्यंत भरलेलं असतं. जायचं काय? कबूतर कसं उडतं. Butterfly butterfly
Where are you going?
dancing dancing.
So guys,
आता आम्ही घरी चाललो, माझा बर्थडे आहे, या पटापट.
आम्हाला 7ला घरी पोहोचायचं आहे केक कापायला, म्हणून आम्ही आता पटापट चाललो.
औरच
आवरास मांदिवे कोपरोली. चला चला.
हाय, तर आम्हाला 7 वाजता घरी पोहोचायचं आहे म्हणून आम्ही पटापट घरी चाललो.
<laughs>
आम्हाला बराच टाइम झालाय, निघालोत आम्ही. इथं 7 वाजले परफेक्ट. पण बोललेलं का 7 पर्यंत घरी आमचे सर्व पाहुणे वगैरे येणार होते. तो आम्ही सकाळीपासून झोपलेलो, नंतर आम्ही फिरायला गेलो. जास्त नाही फिरलो आम्ही. बाकी जर आलेला बड्डे झाल्यावर फिरू, रात्री फिरू किंवा उद्या फिरू, पण फिरू. हा.
येस.
तुला एक तास लागत आमचं.
चष्मा काढा. हिरो.
कनेक्ट नको. हे तर गाणं. खावाला काय?
शुगर. चॉकलेट होता. कॅडबरी.
तुझं तोच नाव आहे, याचा तोच नाव आहे, असंच होता. तू त्याचं बघ. तू याचं. रेडी?
हाँ, बहुत ही इमोशनल हो गए थे कि जड्डू ऐसा मैच जैसा 2 साल चले और उसके बाद
Ready?
Happy birthday to you. Happy birthday
to you.
Happy birthday dear Sahil. Happy birthday to you.
असं हे.
Photo सांगायचा ना. सांगितलं, पण ती बोलली मी फर्स्ट टाइम करते, तर बोलते एक्सपेरिमेंट नको परत काय होतं काय नाही म्हणून.
आनंदात राहा बाबा.
लवकर मोठा हो, लवकर लगीन कर.
हे बाकी बरोबर आहे.
नाही नाही.
कट केलं, स्टॉप केलं. फोटो येते बघ. झाला खरा आमचा टेबल द्या म्हणा. एक number.
Wow. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sahil. Happy birthday to you.
का?
हे इकडे दे.
काय?
ती काहीतरी सांगतो. बरं त्याला मार्मिक.
हो, बरं, हे पण.
2 मिनिटं.
बिचारे स्टँड बरोबर.
Vlog end करत आहे. बर्थडे वगैरे झाला आहे. आता हिला काय हिला सोडायला चाललोय. तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा हां, आणि कमेंटमध्ये सांगा.
आणि सबस्क्राईब.
ओके.